नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील सावंतवाडी गोजुबावी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 2 मार्च रोजी भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं असून हे मैदान नवीन फाटीवरती तयार होत आहे. तर हे मैदान कशा पद्धतीनं तयार करण्यात आले, त्याचबरोबर हे मैदान या मैदानातील नियमाटी कशा असणार आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
बलराज जाधव.
आपण आयोजक आहात स्वतः?
हो.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान पार पडतंय?
हे 2 मार्चला रविवार येतोय, त्या दिवशी मैदान पार पडत आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाची परवानगीची प्रोसेस उद्या सकाळी 11 वाजता आम्हाला परवानगी मिळते.
मैदान कशानिमित्त घेत आहे?
महाशिवरात्रीनिमित्त मैदान हे एक आदत एक बैल.
आणि मैदानाचं स्वरूप काय? एक आदत एक बैल.
एक बैल.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं.
प्रथम क्रमांक 1,01,111 रुपये, द्वितीय क्रमांक 71,111 रुपये, तृतीय क्रमांक 51,111 रुपये, चतुर्थ क्रमांक 31,111 रुपये, पंचम क्रमांक 21,111 रुपये, सहावे क्रमांक 12,111 रुपये, सातवे क्रमांक 10,111 रुपये व सेमीफायनलला 2 नंबरला उतरणाऱ्या गाडीस 2,000 रुपये रोख व सन्मानचिन्ह देण्यात येईल.
प्रवेश फी किती दादा?
1,000 रुपये.
ऑनलाईन नोंद सुरू झाली का मैदानाची?
चालू झाली आजपासून सकाळ.
आत्तापर्यंत किती प्रतिसाद दिला आहे? किती
एक आज सकाळपासून एक 10-12 गाड्या नोंदणी झाली.
नोंदी झाली आहे. बरं, आणि काय हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसारच पार पडेल का?
चालूच आहे. हा, हो.
हे संपूर्ण मैदान बारामती तालुक्याच्या संघटनेच्या नियंत्रणात राहील का?
बारामतीत नियंत्रणातच राहणार.
बरं, काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून?
बैलगाडी मालकांना एकच विनंती करतो की जास्तीत जास्त ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यावं.
आता ही नवीन फाटी किती दिवसापासून फाटीचं काम चालू आहे दादा?
15 दिवसापासून नवीन फाटीचं हे झालं.
एक्झॅक्ट लोकेशन काय, कुठून कुठून यायला रस्ते आहेत?
आता ह्या मैदानाला गोजबाईवरनं पण यायला रस्ता आहे, सावंतवाडी, गोजुबावी सावंतवाडी तिथून पण रस्ता यायला आहे, विमानतळावरून रस्ता यायला आहे, विथ बऱ्हाणपूर फाटीपासून यायला रस्ता आहे.
बारामती नागडवस्तीहून पण यायला रस्ता आहे.
हे ज्या ठिकाणी मैदान संपन्न होते ह्या ठिकाणाला, ह्या माळाला काय नाव आहे?
सावंतवाडीच्या पाठीमागं म्हणजे मंदिराच्या पाठीमागं तुळशीबाग म्हणून एक डेव्हलपर्स आहे तिथं, त्या डेव्हलपरच्या शेजारी.
शेजारी. बरं, चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
दादा सोमंडलकर.
काय सांगाल मैदाना संदर्भामध्ये, मैदान कशा पद्धतीने तयार करायला सुरू आहे आता?
मैदानाचे आतापर्यंत 70-80% प्रोसिजर पूर्ण झालेले आहे.
बरं, आता आपण वळूयात मैदानाकडे दादा. मैदानात रान कसं आहे, माती कशी आहे?
मैदानाचं रान माती विथ कटन आहे आणि टेबल पीस.
हा, टेबल पीस आहे.
हां.
तर मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
मैदानामध्ये 10 फाटे आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
15 फूट.
बरं, आणि आदतचं तुम्ही मैदान घेताय त्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
850 फूट.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट उभे राहू शकतात?
मिनिमम 10 गट उभा राहू शकता एवढी जागा आहे खाली.
निकाल रेषेच्या समोर किती जागा आहे?
निकाल रेषेच्या पुढे बैल थांबण्यासाठी 700 ते 800 फूट आहे जागा.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक, विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
काही नाही.
मैदानात इथं जे बैलगाडी मालक सहभागी होणार आहेत त्यांना निवाऱ्याची जागा कुठे करण्यात आली? मैदानाच्या कुठल्या दिशेला निवाऱ्याची जागा आहे?
मैदानाच्या पश्चिमेला.
मैदानाच्या पश्चिमेला. आणि खाद्य विक्रेत्यांनी स्टॉल कुठे लावायचे आहेत?
पश्चिमी बाजूलाच लावायचं, भरपूर अशी जागा उपलब्ध आहे.
निकाल रेषेच्या समोर कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले? गर्दी मोठ्या संख्येने होत असते.
निकाल रेषेच्या पुढं कुठलाही स्टॉल वगैरे नाही लावून देणार आम्ही.
बरं, आणि तिथं तुमचे स्वयंसेवक असणार?
स्वयंसेवक असणार आहेत.
बरं, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडं. त्याच्यात अगोदर एक विचारतो की मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
मैदानाला 50% बॅरिकेड असणार आहे.
ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
हो, राहणार आहेत.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
हो.
मैदान गावापासून जवळ आहे त्यामुळं या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
हो, पिण्याचे पाणी 2 टँकर आहेत.
आता आपण वळूयात या मैदानाच्या नियमाटीकडे. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
हो.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा कुठलाही अवयव पुढं असेल त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कुणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, केली जाईल.
तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
दोन गटाचा.
बरं, त्याचबरोबर डबल बैल पळला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
पूर्ण दिवसाचा.
त्याला नियमावली काय असेल?
त्याला नियमावली जे बैलगाडा मालकांनी जे जे ऑब्जेक्शन घेतात त्यांनी पुरावा आमच्यापाशी घेऊन यायचं, त्यांचा आम्ही निर्णय करून देऊ.
गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निकाल असणार
गटाला जर असेल तर चाल दिली जाईल.
आहे? सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
सेमीफायनलला जर समान गाडी उतारली तर दोन मालकाचं संगनमत झालं तर ठीकच आहे, नाहीतर आम्ही चिठ्ठी हे करून त्यांना हे देऊ.
आणि फायनलला समजा एखाद्या विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला फायनलला, तर त्या गाडीचा निकाल कशा पद्धतीने दिला जाईल?
बाद केले जाईल गाडी ती.
तर आदतचं मैदान आहे, त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी टचला निकाल आहे. लॉबी बैलाचं तासाच्या पलीकडे बैलाचं पाय आणि चाक गेलं तर ती बाद केली.
म्हणजे जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा निर्णय आहे, लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय किंवा चाक गेला तर ती गाडी बाद राहील.
हा नियम आहे त्या नियम.
त्याचबरोबर खाली दादा पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हो, आहे आहे.
तिथं एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10 गट थांबू शकतात तिथं.
तिथं खाली झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
पप्पू म्हणले माळशिरस.
तिथं कॅमेरा आहे का?
हो आहे, सुट्टीला कॅमेरा आहे.
निकाल रेषेच्या समोर कॅमेरा आहेत का?
आहे.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
शर्यत अड्डा म्हणून.
हां, आणि या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
मैदानात समालोचन आपले विकास सर जगदाळे कुमट्याचे आणि संपत वाघमोडे माळशिरस.
हां, तर खाली दादा पट्टीची व्यवस्था करण्यात आली ना, तर तिथं कशा पद्धतीची नियमावली असणार आहे?
हो आले. जी नियमावली अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जी आपल्याला नियमावली घालून दिली ना, तीच पूर्ण या मैदानासाठी लागू राहील.
बरं बरं. आणि ऑनलाईन मैदानाची नोंद चालू झाली का?
हो, चालू झाली.
कसा प्रतिसाद भेटतोय?
चांगला प्रतिसाद भेटतोय. माझं म्हणणं म्हणजे बैलगाडी मालकांना असं म्हणणं आहे की जेवढी होता होईल एवढी ऑनलाईन नोंद करा आणि आम्हाला प्रतिसाद चांगला द्या.
हां, बरं बरं. आणि आता हे मैदान आदतचं आहे, त्याच्यामुळं ऑनलाईन नोंद तुमची चालू आहे, तर गट कधी काढले जातील?
हो. गट अगोदरल्या दिवशीच काढू, 1 तारखेला.
आदल्या दिवशी. बरं बरं. आता ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल मैदानासंदर्भामध्ये?
बैलगाडी मालकांना, चालकांना नोंदीसाठीच आम्ही आवाहन करेल की जास्तीत जास्त संख्येने ऑनलाईन नोंद करून आम्हाला प्रतिसाद द्यावा.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, या परिसरातील प्रसिद्ध बैलगाडी मालक सुधीर गावडे आहेत आपल्या समोर. दादा नमस्ते.
नमस्ते.
तुम्ही मैदान पाहायला आला होता, कशा पद्धतीने आयोजकांनी मैदान केलेले आहे?
मैदान अतिशय सुंदर केलेलं आहे.
हां
पाट्यांचं अंतर 15 फूट आहे, मधले 850 फुटाचा पल्ला आहे आणि आदत होंडांसाठी पळण्यासाठी अतिशय सुंदर असं मैदान आहे.
हां बरं बरं. कशी तयारी सुरू आहे आयोजकांची?
तयारी अतिशय सुंदर चालू आहे.
बरं,
पाट्या पण अतिशय सुंदर बनवलेत.
तुम्ही काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये?
जास्तीत जास्त नोंद करून आम्हाला सहकार्य करावे आणि आयोजकांना सहकार्य करावे.
चालते, धन्यवाद दादा.